श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. तर आज मी शेअर करते इथे तुमच्याबरोबर 2 ते 3 दिवसाचा ब्लॉग. इथे ना छान असं शनिवारी मी देवघर क्लीन केलेलं. माझं देवघर मी आठवड्यातनं 2 वेळा तरी क्लीन करते, शक्य नाही झालं तर एक वेळा. आणि देवघर ज्या दिवशी क्लीन होतं ना त्या दिवशी खरंच खूप सुंदर वाटतं, मन प्रसन्न वाटतं आणि छान वाटतं. नेहमी मी फुलं चेंज करत असते. त्यानंतर ना आज सॅटर्डे होता तर छान जप करून घेतला. वेळ काढून मी सॅटर्डेला जप करते, शक्य झाल्यास मारुतीच्या मंदिरातसुद्धा जाते. जास्त करून शेअर केले नाही, पण जरूर सॅटर्डेला मंदिरामध्ये जावं मारुतीच्या, आणि नाही शक्य झालं तरी पण घरामध्ये ना हनुमान चालीसा जरूर दररोज वाचावी. इथे मला दररोज जसा टाईम भेटत तसं मी करत असते. तर श्री स्वामी समर्थ, सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna हे आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज स्वागत करते मी आणि आज आहे संडे आणि आज आमच्याकडे येणार आहेत पाहुणे जेवायला, म्हणजे माझ्या दिराचा मुलगा आणि त्याची बायको, आमची सुनबाई. आणि अशा प्रकारे स्वामींना मी कालला सजवलेलं आणि आज मी सुरुवात करते. थोडंसं तुम्ही बघितलं असेल तर अशा प्रकारे आज ना खरंच उठलो आहे आम्ही. खरं तर लेट, आज संडे आहे आणि लेट का उठले, कारण का रात्री मी लेटपर्यंत काम करत होती सगळं, त्यामुळे सकाळी मला लेट उठलेली पण पुन्हा झोपले. आणि आज ना अशी सुरुवात आहे बनवायला. ह्यांनी काय काय आणले ते दाखवते आणि पटापट बनवायला सुरुवात करते. अजून मी काहीच बनवायला सुरुवात केली नाही. तर आज बिर्याणी आहे आणि कोलंबी आणि चिंबोऱ्या. तर हे काय आहे, अजून काय बनवलं तर वेगळं. आणि चला स्टार्ट करते. भाकरी हे विकत आणणार आहेत, कारण का एवढं सगळं करताना मला भाकरी जमणार नाही, त्यामुळे हे बोलले मी विकत आणेल. आणि असं आहे स्वामी. आणि चला दाखवते काय काय आणले ते. तर इथे जेवणामध्ये ना आज मी चिंबोऱ्या भरायला घेतलेल्या, आमच्या ज्या आगरी पद्धतीच्या बेसनच्या पिठात भरतात त्या. मी आज ना रेसिपी शूट करत बसली ना, खूप उशीर झालेला मला एक तर जेवण बनवायला, त्यामुळे तुम्हाला थोडक्यात दाखवते. त्यानंतर कोलंबी आणि चिंबोऱ्या आईनी साफ करून दिलेल्या मला, त्यामुळे मला बरं पडलं पटापट ते बनवायला. त्याचं कालवण कोलंबीचं ना यांनी सुकं बनवायला सांगितलेलं, म्हणजे असं ग्रेव्हीसारखं, फ्राय नव्हती करायला सांगितली, त्यामुळे ते केलेलं. आणि चिंबोऱ्या श्रावणीला स्पेशली खायच्या होत्या भरलेल्या, आणि बिर्याणी बनवलेली. इथे बिर्याणीचं चिकन ना मी थोडंसं काढून घेतलेलं, कारण का भाकरीबरोबर खाण्यासाठी. आणि कोलंबी आणि चिंबोऱ्या होत्याच, सगळ्यांना चिंबोऱ्या आवडल्या, भारी झालेल्या. आणि त्यानंतर इथे मला व्हेज बिर्याणी बनवलेली आणि नॉनव्हेज बिर्याणी झालेली माझी बनवून. तर पाहुणे येणार होते आणि पाहुणे का येणार होते तर त्यांचं नवीन लग्न झालेलं, त्यामुळे आमच्याकडे जोडपा जेवण घालायची पद्धत आहे, त्यामुळे त्यांना बोलवलेलं आम्ही जेवायला आणि हा मेनू होता. फक्त आता पाहुण्यांची वाट बघते, कारण का भाकरीसुद्धा आणि आणून ठेवले, सगळं झालेलं आहे. आणि आता मला भांडी घासायची आहेत भरपूर सारी, सगळं जेवण बनवलं आहे, त्याची निघालेत ती, तर ते करते. आणि मग जितकं शक्य होईल तितकं, कारण का सगळ्यांनाच कॅमेऱ्यामध्ये यायचं असतं नसतं माहीत नाही, पण जितकं शक्य होईल तेवढं शेअर करेल. पाहुणे जेवले वगैरे आणि आम्ही गप्पा मारत बसलेलो. हे ओटी वगैरे भरली मी आमच्या सूनबाईची. त्यानंतर ना एक प्रश्न माझा गेल्या व्लॉगमध्ये राहून गेला फॅब्रिक पेंटिंगबद्दल, तर तोच आज क्लिअर करते. तो म्हणजे ना का फॅब्रिक पेंटिंग धुतल्यानंतर जातं का? खरंच मला त्यानंतर आठवलं का हां, हे सुद्धा आपण त्यामध्ये नमूद करायला पाहिजे होतं का फॅब्रिक पेंटिंग धुतल्यानंतर जातं का. तर ना हा माझा गेल्या वर्षीचा ब्लाऊज आहे ज्याच्यावर फॅब्रिक पेंटिंग केलेली माझ्या बहिणीने आणि सेम साडीवर जी जरी विविंग आहे ना त्याचंच फॅब्रिक पेंटिंग कलरने केलेलं आहे अशा प्रकारे. तर ह्याचा कलर तर जात नाही, पण जो सिल्वर कलर आहे ना साडीवर जसा आहे विविंग त्याचं, तो मात्र इथे कलर गेलेला आहे. तर गोल्डन सिल्वर कलर जाऊ शकतं मी सांगेल. आणि काही कपडा असा असतो ना का तो कलर खेचून धरतो आणि काही कपडा सोडतो, त्यामुळे ती गॅरंटी देऊ शकत नाही. पण ह्या कपड्यावर एकदम मस्त बसलेला. आणि तुम्ही बघू शकता इथे ना जसं डिझाईन साडीवर आहे तशी आपण फॅब्रिक पेंटिंगने आपल्या ब्लाऊजला करू शकतो. हे सुद्धा एक छान वाटतं बघायलासुद्धा आणि कोणी ओळखूसुद्धा शकत नाही का बघा, एका नजरेत दिसत नाही का दोन्हीसुद्धा एक फॅब्रिक पेंटिंग केलेली आहे आणि एक जरी विविंग आहे. त्यामुळे आपल्याला आवडत असेल तर आपण करू शकतो. आणि हे काय एका धुण्याने जाऊ शकत नाही, फक्त आपण फॅब्रिक पेंट केले तर इस्त्री करू नये, ब्लाऊज भिजत घालू नये, हे आपण केअर घेऊ शकतो. तर एवढंच आहे, बाकी काही नाही. फॅब्रिक पेंटिंग छान आहे ह्या ब्लाऊजवर तरी, म्हणून बरं दाखवलं तुम्हाला आज का. बघा हा गेल्या वर्षीचा ब्लाऊज यायला काहीच झालं ना, 2-3 वेळा धुतले तरी. त्यानंतर आम्ही सोमवारी आलेलो गणपती बाप्पाची मूर्ती बघायला. इथे गणपती बाप्पाच्या मूर्त्या एवढ्या सुंदर आहेत ना, आणि त्या बघण्यात मी मग्न होती, त्यामुळे मी जास्त शूट केलं नाही, कारण का मला आमच्यासाठी एक बाप्पा बघायचा होता. खूप सुंदर, खूप सुंदर मूर्ती आहेत. ह्या मूर्त्या ना पेन हमरापूर साईडच्या मूर्त्या आहेत, त्यामुळे त्या एवढ्या ॲट्रॅक्टिव्ह दिसतात ना, खरंच त्यांच्याकडे बघतच राहावं. हा गणपतीच्या मूर्त्यांचा कारखाना आहे ना, तो आमच्या डोंबिवली ईस्टच्या स्वामींच्या मठाच्या अपोजिट साईडला शिवमंदिर रोडला जाताना बाजूलाच लागतो. आणि खरंच खूप सुंदर मूर्त्या आहेत ह्या कारखान्यामध्ये, मला फार आवडल्या. आणि 2 ते 3 मूर्त्या मी आवडलेल्या, म्हणजे मला आवडलेल्या, आणि एक मूर्ती तर फार आवडले. पण बघूया आता कोणती मूर्ती आमच्या घरी येते आणि कसं काय. कथ्थक डान्स दाखवतो तुम्हाला, दाखव.
तर आता चालू आम्ही गणपती बघून, गणपती बघायला गेलेलो. आणि काल तुम्ही बघितलं, कालच्या ब्लॉगमध्ये मी ॲड करते. काल आमच्याकडे पाहुणे आलेले, मी ब्लॉग एंड केलेला. त्याच्यानंतर ना खूप दमलेली आणि मग कंटाळलेली मी, त्यामुळे मी ब्लॉगच शूट केला नाही. आणि आजसुद्धा आम्ही गेलेलो संध्याकाळी क्लास, श्रावणीच्या क्लासच्या इकडे, आणि मग तिकडनं गणपती बघायला गेलेलो. श्रियाल होता, श्रियालची मस्ती चालू आहे. तर त्यामुळे छान गणपती आहेत, तुम्ही आता बघितले तर मस्त गणपती आहेत. त्याच्यामधलं एक पसंत केले, बघूया. म्हणजे त्यांच्याकडे ते मूर्ती नाही आहे, जी मी पसंत केली ती नाही आहे, तर बघूया. आवडले मला 2-3 आवडले आणि नेमके त्याच्यामधले त्यांच्याकडे मूर्त्या नाही ज्या आवडल्या त्या, कारण का मस्तच होत्या. आणि एक छोटी होती, पण छोटी आम्हाला नको आहे आता. गेल्या वर्षी आम्ही छोटी ठेवलेली नाही, यावर्षी नको आहे, मोठी पाहिजे. तर बघूया आता जशी मिळेल तशी घेईल. आणि छान वाटलं बघून, गणपतीला बघून ना खरंच खूप सुंदर वाटलं. एकदम मन प्रसन्न झालं. आम्ही 2-3 दुकानं बघितली, पण मला ज्या आता तुम्ही बघितल्या ना तिथे फार मूर्त्या आवडल्या आणि तिथलंच मी शूट घेतलं. तर असा होता ब्लॉग. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. छोटासा ब्लॉग शेअर केलेला आहे. चला तर भेटूया छान छान नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय.